Shree Swami Samarth. आपल्या सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलवर अगदी मनापासून स्वागत. स्वामी महाराजांच्या कृपेने आपल्या सर्वांच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होत ही स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आपण सर्वच जण श्री स्वामी समर्थ महाराजांची सेवा करत असतो, परंतु ही सेवा करत असताना यापैकी काही जण, काही व्यक्ती हे मांसाहार करणारे असतात. मग अशा व्यक्तींची स्वामी सेवा स्वीकारतात का? सध्याच्या काळात जवळपास साठ टक्के लोक हे मांसाहार करणारे आहेत आणि अशा वेळी हा प्रश्न येणं साहजिकच आहे. त्याचबरोबर मी मांसाहार करत नाही, मांसाहार खात नाही, परंतु माझ्या घरच्यांसाठी हे मांसाहार मला घरामध्ये बनवावं लागतं, अशी काही स्त्रियांची तक्रार असते. तर या व्यक्तींची, या स्त्रियांची स्वामी सेवा स्वीकारतात का, याविषयीची संपूर्ण माहिती, अगदी महत्त्वपूर्ण माहिती आपण आज या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर आता ही माहिती जाणून घेण्याकरिता व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, जेणेकरून सर्व माहिती तुमच्यापर्यंत व्यवस्थित पोहोचेल. त्याचबरोबर चॅनलवर जे नवीन आहे त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपले असेच येणारे नवनवीन माहितीमय आणि भक्तिमय व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. त्याचबरोबर व्हिडिओ पाहत असताना व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. स्कंद पुराणातील काशी खंडातील तिसऱ्या अध्यायात मांसाहाराबद्दल सविस्तर माहिती दिली आहे. तसेच यामध्ये सुद्धा असं सांगितलं गेलं आहे की स्वर्गात मांसाहार करणाऱ्या व्यक्तीला जागा सुद्धा मिळत नाही. तसेच याबद्दल जो व्यक्ती मांसाहार करतो अशा व्यक्तींची भगवंत पूजा कधीही स्वीकारत नाहीत. स्कंद पुराणानंतर वराह पुराणात सुद्धा मांसाहाराबद्दल सांगितलं जातं. श्रीहरी विष्णू यांच्या वराह अवतारामध्ये भगवान श्री विष्णू यांनी सांगितलेच आहे की जो व्यक्ती मांसाहार करतो त्याची मी पूजा कधीही स्वीकारत नाही. तसेच श्रीकृष्णांनी देखील भगवद्गीतेमध्ये मनुष्याने काय खावे व काय खाऊ नये याबद्दल सविस्तरपणे सांगितलं गेलं आहे. भगवद्गीतेमध्ये श्रीकृष्ण म्हणतात, जो व्यक्ती मांसाहार करतो तर त्याची बुद्धी देखील क्षीण होते, त्याचे त्याच्या शरीरावर अवयवांवर नियंत्रण राहत नाही. त्याचबरोबर त्याच्याकडून कळत न कळत अशा वाईट गोष्टी देखील घडून जातात. तसेच हा मांसाहार करणारा व्यक्ती अनेक पापांचा वाटेकरू देखील बनत जातो. अशा व्यक्तीने कितीही देवाचं नामस्मरण केलं, भक्ती केली तरी देखील त्याचा त्याला लाभ होत नाही. भगवान श्रीकृष्णांनी भगवद्गीतेमध्ये आहाराचे तीन भाग केले आहेत. सात्विक आहार, राजसिक आहार आणि तामसिक आहार असे तीन प्रकार आहेत. सात्विक आहार हा सर्वात चांगला आहार मानला जातो. सात्विक आहारामुळे मनुष्याची बुद्धी चांगली बनते तर आयुष्य वाढवणारे असते आणि मनाला देखील शुद्ध करते. त्याचबरोबर आपल्या हिंदू धर्मात मांसाहार करणे योग्य की अयोग्य याबद्दल अनेक मतमतांतर आहे. याचं कारण असं आहे की वेदामध्ये मांसाहार करण्याबद्दल माहिती दिली आहे. त्यासोबत वेदामध्ये पशुहत्या करणे याला पाप मानलं गेलं आहे. यजुर्वेदामध्ये याबद्दल सांगितलं जातं की सृष्टी तळावर प्रत्येकाला आपले हित जपण्याचा अधिकार आहे. ऋग्वेदामध्ये सांगितलं जातं की ज्याप्रमाणे आपण गायीची पूजा करतो तर त्याचप्रमाणे आपण इतर पशुपक्ष्यांची पा प्राण्यांची देखील पूजा करावी.
पशुहत्या, पशुबळी हे पापाच्या श्रेणीमध्ये घडले जाते. मनुष्याने सृष्टीतील भगवंताने जी रचना केलेली आहे तर त्या रचनेला आपल्या आत्महत केलं पाहिजे. जसं आपण स्वतःचे हित पाहतो तसेच आपण इतरांचे देखील हित पाहिलं पाहिजे. वेदामध्ये असं देखील म्हटलं गेलं आहे की मनुष्याने तांदूळ, डाळ, फळे इत्यादी वस्तूंचा खाद्यपदार्थ म्हणून वापर करावा. हाच आहार मनुष्यासाठी सर्वात उत्तम आहार आहे. गरुड पुराणानुसार नेहमी शाकाहारी भोजन करावे, म्हणजेच मृत्यूनंतर देखील आपल्याला भगवंताची साथ प्राप्त होते. ज्या व्यक्ती आपले जिभेचे चोचले पुरवण्यासाठी एखाद्या जीवाची हत्या करतात तर त्यांना पुढील जन्म हा प्राण्याचाच मिळतो. कितीतरी जन्म त्या प्राण्याच्या स्वरूपातच त्यांना जन्म घ्यावा लागतो व ते देखील तसेच मारले जातात. मंडळी, भगवंत व भगवंतांच्या भक्तीवर विश्वास तुमचा जर असेल तर मांसाहार करणं बंद करा. मांसाहाराला वैज्ञानिक दृष्टिकोनातून चुकीचं मानलं जातं आणि मांसाहार मनुष्याला कितीतरी रोगाने पीडित करतो. आपण सात्विक आहार घेतला पाहिजे. आपण जे भाजीपाला, कडधान्य आहे तर त्याचा आहार घेतला पाहिजे. त्याचबरोबर आपण कांदा, लसूण हे तामसिक पदार्थ मानतो तर त्याचप्रमाणे मांसाहार देखील हा तामसिकच आहे. त्याचबरोबर आता जर घरातील एखादी व्यक्ती, स्त्री जर मांसाहार करत नसेल परंतु ती स्वामी भक्त असेल आणि तिला घरच्यांसाठी जर हे मांसाहार जर बनवावे लागत असेल तरी काही फरक पडत नाही. कारण तुम्ही जर अगदी मनापासून आणि श्रद्धेने जर ही स्वामींची भक्ती करत असाल, सेवा करत असाल तर तुम्ही तुमच्या कोणत्याही स्वामींसोबत कोणत्याही देवीदेवतांची, इष्टदेवतांची जर सेवा करत असाल तर तुमची ही सेवा महाराज तसेच देवी देवता आपले इष्टदेवता स्वीकारतात. कारण तुम्ही कोणतीही केलेली सेवा आणि ती मनापासून केलेली श्रद्धा ही देवापर्यंत पोहोचत असते. परंतु आपण जर देवाची खरोखर मनापासून जर भक्ती करत असतो, सेवा करत असो तर आपण आपल्या काही गोष्टी बदलणं हे आवश्यक आहे. तुम्ही ज्याप्रमाणे देवाजवळ चप्पल घेऊन जात नाही, देवाजवळ जाताना काही नियमांचं, काही गोष्टींचं पालन करता, त्याचप्रमाणे आपल्याला या गोष्टीचं देखील अवश्य पालन केलं पाहिजे. ज्या गोष्टी आपल्या देवाला, आपल्या भगवंताला ज्या पटत नाही तर त्या गोष्टींपासून आपण दूर राहणं अत्यंत गरजेचं आहे. जेणेकरून आपल्या कुटुंबावर, आपल्या परिवारावर, आपल्या स्वतःवर स्वामींचा, आपल्या इष्टदेवतांचा कृपाआशीर्वाद राहील आणि त्यांच्या कृपेने आपल्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होतील. आणि त्यासाठीच आपण या गोष्टी टाळणं अत्यंत आवश्यक आहे. तसेच आपण आपल्या घरामध्ये जर मांसाहार बनत असेल किंवा जरी आपण बाहेरून मांसाहार करून आलो असेल तरी देखील आपल्या देवघराजवळ आपण जात नाही, देवघरात प्रवेश करत नाही. या जशा आपण गोष्टी टाळत असतो त्याचप्रमाणे आपण हळूहळू करून हा मांसाहार करणं किंवा जे दारू पिणं जे असतात त्या न तामसिक गोष्टी असतात तर त्या गोष्टी करणं टाळायचं आहे, जेणेकरून आपली जी ही सेवा आहे तर ही सेवा भगवंतापर्यंत पोहोचली पाहिजे. मग तुम्ही जर ही सेवा करत असाल आणि कितीही भगवंताचं नामजप करत असाल, कितीही त्यांची पूजा करत असाल आणि तरी देखील तुम्ही कितीही नाही नाही म्हटलं तरी मांसाहार करत असाल किंवा दारू व्यसनं जर करत असाल तर तुमची ही सेवा कधीही भगवंताजवळ पोहोचणार नाही, त्याचा तुम्हाला काहीच फायदा होणार नाही.
आणि त्याप्रमाणेच मांसाहार म्हणजेच एक जीवच आहे आणि त्यामुळे आपण हा जीव मारायचा आणि आपल्या जीवासाठी, आपल्या सुखसमृद्धीसाठी आपण देवाला प्रार्थना करायची, तर हे अत्यंत चुकीची गोष्ट आपल्या हिंदू धर्मामध्ये मानली जाते. आणि याचं आपल्याला अनेक पुराणांमध्ये, ग्रंथामध्ये देखील माहिती पाहायला मिळते, जी आता आपण जाणून घेतलेली आहे. त्यासाठीच आपण मांसाहार हा अवश्य टाळायचा आहे आणि स्वामींची, आपल्या इष्टदेवतांची अगदी मनापासून सेवा करायची आहे, मनोभावे सेवा करायची आहे. तुम्ही जे ता सात्विक आहार आहे, सात्विक अन्न आहे, तर त्याचं सेवन करायचं आहे. तोच नैवेद्य म्हणून तुम्ही तुमच्या भगवंताला, इष्टदेवतेला देखील दाखवू शकता. आणि ह्या जो नैवेद्य आहे तर आपले इष्टदेवत, आपले स्वामी समर्थ महाराज, आपले भगवंत हे स्वीकारत देखील असतात आणि त्यामुळं आपली ही सेवा देखील भगवंताजवळ पोहोचत असते. त्याप्रमाणे घरातील एखादी स्त्री असते आणि तिला जर स्वामींची सेवा करायची असते, परंतु तरी देखील घरामध्ये जर सतत मांसाहार बनवावं लागत असेल, घरच्या कुटुंबासाठी बनवावं लागत असेल, तर त्या व्यक्तीनं काहीही मनामध्ये शंका न आणता आपल्या कुटुंबासाठी मांसाहार हा अवश्य करायचा आहे, परंतु मनापासून आणि श्रद्धेने भक्तिभावाने स्वामींची सेवा देखील करायची आहे. त्याचबरोबर एखादी जर व्यक्ती जर मांसाहार करत असेल आणि ही स्वामी सेवा करत असेल तर तिनं हळूहळू करून आपला हा मांसाहार बंद केला पाहिजे आणि आपल्यावरती, आपल्या मांसाहार खाण्यावरती कंट्रोल केलं पाहिजे आणि देवाच्या भक्तीमध्ये लीन झालं पाहिजे, मनापासून देवाची सेवा केली पाहिजे. जर तुम्ही अशा काही जर चुका आपल्याकडून नकळत घडणाऱ्या जर टाळ्या, आपल्याकडून अशा अनेक चुका घडत असतात, अनेक आपल्याकडून पापं घडत असतात जे आपल्याला देखील स्वतःला माहीत नसतात की आपण आज दिवसभरात किती चुका केलेल्या आहेत, किती पापं केलेले आहेत, परंतु वरचा भगवंत ते सर्व पाहत असतो आणि भगवंत पाहत असतो आणि त्याची आपल्याला तो शिक्षा पण देत असतो आणि आपल्याला त्याचं पुण्य देखील प्राप्त होत असतं. त्यामुळे तुम्ही काही आपल्याकडून या नकळत किंवा कळत ज्या चुका घडतात तर त्या चुका अवश्य टाळल्या पाहिजेत. तुम्ही मांसाहार करून स्वामी सेवा केली तर ते स्व-, स्वामी कधीही सेवा स्वीकारणार नाहीत, तुमचे इष्टदेवता देखील ती कधीही सेवा स्वीकारणार नाहीत. आणि तुमच्या घरातील एखादी जर स्त्री किंवा एखादी व्यक्ती जर स्वतः मांसाहार करत नसेल परंतु कुटुंबासाठी करत असेल तर तिची सेवा स्वीकारली जाते, कारण की ती मनापासून आणि भक्तीनेही सेवा करत असेल तर. त्यामुळं कोणतीही सेवा करत असताना श्रद्धेने आणि मनापासून करायचे आहे आणि आपल्याकडून या ज्या चुका होत आहेत तर या चुका देखील आपल्याला अवश्य टाळायच्या आहेत. कोणतीही सेवा करत असताना अगदी मनापासून आणि श्रद्धेने केली तरच त्याचे आपल्याला फळप्राप्ती होत असते. त्यामुळेच आपण मनापासून स्वामींना आपल्या कुटुंबासाठी, आपल्या परिवारासाठी, आपल्या भरभराटीसाठी, मुलाबाळांसाठी प्रार्थना करत असतो, आपल्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण करण्यासाठी प्रार्थना करत असतो. त्यांचा कृपाशीर्वाद आपल्या कुटुंबावर राहावा अशी आपली जर इच्छा असेल तर आपण या गोष्टींचं, या नियमांचं पालन अवश्य करणं जरुरीचं आहे. तरच तुमच्यावरती, तुमच्या कुटुंबावरती स्वामी महाराजांचा नेहमी कृपाशीर्वाद राहणार आहेत, स्वामी तुमच्या नेहमी पाठीशी राहणार आहेत. तर त्यासाठी आपल्याला काही गोष्टींचं जरूर नियमांचं पालन करणं आवश्यक आहे. तर अशा प्रकारे आपल्याची ही माहिती, आजचा हा व्हिडिओ इथंच थांबवते. ही माहिती, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून जरूर कळवा. त्याचबरोबर चॅनलवर जे नवीन आहे त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. लवकरच भेटू अशाच एका नवीन माहितीमय आणि भक्तिमय व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.